तुम्ही ऐकत आहात RJ स्वरासोबत कुसुमगंध हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमात मी RJ Swara तुम्हा सगळ्यांचं welcome करते. आणि आज आहे चैत्र गुढीपाडवा, तर या निमित्ताने तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आपण चैत्र गुढीपाडव्यानिमित्त ऐकणार आहोत मृणालिनी दडस या RITच्या विद्यार्थिनीकडून रावण राजा राक्षसांचा या पुस्तकाच्या समीक्षणाबद्दल.
नमस्कार, माझं नाव मृणालिनी महादेव दडस. मी TY BTech CSC AIMLची विद्यार्थिनी आपल्या RITमध्ये शिकत आहे. आज गुढीपाडव्याचा सण आहे आणि सर्वप्रथम माझ्याकडून तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी रावण राजा राक्षसांचा हे जे पुस्तक आहे श्रोत्यांनी का वाचलं पाहिजे आणि या पुस्तकातून मी वाचल्यावरती मलाही काही अनुभव मिळाले, ते पुस्तक कशा रीतीने आपल्या ज्ञानामध्ये भर टाकतं आहे किंवा आपल्या माहितीमध्ये भर टाकतं आहे हे मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. मला वाचनाची भरपूर आवड आहे आणि मी भरपूर पुस्तकं वाचली. त्यातली काही प्रबोधनात्मक होती, काही परिवर्तनात्मक होती आणि काही माहितीपर होती. आणि रावण राजा राक्षसांचं हे पुस्तक जेव्हा मी घेतलं तेव्हा मला असं वाटलं की हा काहीतरी वेगळा विषय आहे, म्हणजे हे काहीतरी नवीन आहे की रावणाबद्दल सहसा आपल्याला जास्त माहीत नसतं. आपण तोच रावण पाहिला आहे जो की आपल्याला मालिकातून दाखवला गेला आहे किंवा दुसऱ्या पुस्तकातून त्याचा जो नकारात्मक दृष्टिकोन आपल्याला दाखवला गेला आहे त्यातूनच रावणाबद्दलची जी काही माहिती आहे ती आपण बघितली आहे. तर रावण राजा राक्षसांचा हे पुस्तक जेव्हा पहिल्यांदा वाचायला घेतलं तेव्हा मनामध्ये कोणताही विचार न आणता फक्त त्यातून ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं आहे, याचे लेखक आहे शरद तांदळे आणि हे पुस्तक आहे 432 पानांचं. त्या पुस्तकाच्या वाचनाची सुरुवात झाली. तर रावण कोण होता? तर रावण हा ऋषींचा पुत्र होता हे मला त्या पुस्तकातून कळालं. आणि त्यांची जी आई होती जिचं नाव आहे कैकेसी, ती राक्षस कुळातली होती. आणि विश्रवा हे त्यांचे जे वडील होते ते ऋषी पौलस्त्य यांचे पुत्र होते. आणि ही जी कथा आहे त्यामध्ये पहिल्यांदा रावणाचा जन्म त्या ऋषींच्या आश्रमात झाला, तर त्याची जी आई होती कैकेसी ती त्या ठिकाणी कशी पोचली किंवा काय याची क्युरिओसिटी मला लागली किंवा त्याबद्दल जाणून घ्यायची उत्सुकता मला वाटली. मग जशी जशी कथा पुढं गेली तशा तशा गोष्टी उलगडत गेल्या की कैकेसी कशी त्या ठिकाणी पोचली किंवा रावण आणि त्याचे बंधू यांना इतर मुलांपेक्षा विश्रवा ऋषींकडून जी जी वागणूक होती ती किसी चांगली म्हणावी तितकीशी मिळत नव्हती. त्याचं कारण काय होतं हे जसं जसं पुढं कथा वाचत जाईल तसं सर्व वाचकांना ते उलगडत जाते. तर मी थोडक्यात त्याचा परिचय देईन की जो कुबेर होता त्याने कैकेसीचे वडील जे राक्षस कुळातले होते म्हणजे रावणाचे आजोबा ह्यांची जी सोन्याची लंका होती त्यांचा पराभव करून ती सोन्याची लंका हडपली. त्यावेळेस कैकेसी व तिच्या दोन बहिणी त्यामध्ये अडकलेल्या त्या सोन्याच्या लंकेमध्ये. आणि मग अशा वेळेस सर्वजण जसे की त्यांचे आजोबा, त्या दोघींचे बंधू सगळेही हार झाल्यानंतर त्या ठिकाणाहून पळून गेले. बट तिघी बहिणी त्या ठिकाणी अडकून राहिल्या. मग यावेळेस कुबेरानं काय केलं, ज्या कुबेर काय करायचा की जिथे जिथे त्याचा विजय होतो त्या ठिकाणच्या ज्या स्त्रिया किंवा महिला असतील त्यांना तो आपल्या वडील विश्रवांच्या सेवेसाठी आश्रमात पाठवायचा. मग त्यावेळेस ह्या तिघींनाही त्यानं तसंच केलं. सोन्याची लंका त्याने हातात घेतली आणि ह्या तिघींना त्याने विश्रवा ऋषी म्हणजे जे आपले वडील होते कुबेराचे वडील त्यांच्या आश्रमामध्ये पाठवलं. त्यावेळेस विश्रवा ऋषींनी कशा प्रकारे त्या तिघींनाही योग्य म्हणावीशी वागणूक दिली नाही आणि कारण त्या राक्षस कुळातल्या होत्या त्यामुळे त्यांना त्यांच्याबद्दल तितकंसं प्रेम नव्हतं किंवा तितकासा म्हणावा इतका आदर नव्हता. आणि मग यातूनच त्या तिघींनाही वेगवेगळी मुलं झाली आणि जो रावण होता तो कैकेसीचा मुलगा होता आणि हे रावणाला काहीच माहीत नव्हतं. रावणाची लहानपणापासूनची इच्छा अशीच होती की राजा इंद्राच्या सेनेबरोबर त्याला राक्षसांविरुद्धात युद्ध करायचं आहे, त्याला देवांसारखे पराक्रम गाजवायचे आहेत. आणि कारण त्याला आपल्या कुळाबद्दल किंवा काहीच माहीत नव्हतं, बट त्याला नेहमी एका गोष्टीबद्दल प्रश्न पडायचा की जसे की विश्रवा ऋषी त्यांच्या धर्मपत्नी होत्या ज्या म्हणजे कुबेराची आई, त्यांना जी वागणूक आणि त्या एकट्याच त्यांच्या कुटीमध्ये राहायच्या, तशी माझ्या आईला वागणूक का मिळत नाही, तशी माझ्या मावशींना वागणूक का मिळत नाही. आणि पण जेव्हा जेव्हा आईला त्याने विचारायचा प्रयत्न केला त्या त्यावेळेस आईकडूनही त्याला हेच उत्तर मिळत राहिलं की बाळ तू अजून लहान आहेस आणि यामुळे तू असल्या गोष्टींमध्ये या गोष्टींबद्दल विचार करू नकोस, वडील वाईट नाही आहेत. कैकेसीने एकदाही रावणाला चुकीचं सांगितलं नाही किंवा त्याच्या वडिलांबद्दल हेवा देवा होईल असं कोणतीही शिकवण कैकेसीने रावणाला दिली नाही. ती नेहमी रावणाला हेच सांगायची की सर्वांशी प्रेमानं कसं वागावं, सर्वांना आपलेच कसं मानावं किंवा ज्या काही चार गोष्टी चांगल्या होत्या त्या ते नेहमी रावणाला सांगत राहायची. मग एके रात्री काय झालं की भरपूर पाऊस पडत होता, वादळ वारा सुटला होता आणि अशा वाऱ्यामध्ये सगळेजण आपापल्या कुटीत, त्या आश्रमात सगळेजण आपापल्या कुटीमध्ये बसले होते. मुसळधार पाऊस होता, सगळीकडे विजांचा कडकडाट होत होता आणि अशा वेळी घोड्यांचा आवाज आला. टक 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 घोड्यांच्या टपांचा आवाज येऊ लागला. त्या आश्रमातील कुट्यांमध्ये बसलेले सर्वच जण आवाजामुळे घाबरून गेले, कारण की त्यावेळेस दरोडेखोर जर आले तर ते घोड्यावरून यायचे आणि दरोडेखोरांचा एवढा दरारा होता की सर्वजणांना भीतीचं कापर सुटलं की आता आपलं काही खरं नाही आणि आज आपला आश्रम उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. मग अशा पावसामध्ये जेव्हा घोड्यांच्या टपांचा आवाज जोरदार येऊ लागला, जसं जसं ते दरोडेखोर जवळ आले, अशा वेळेस त्यांचा जो म्होरक्या होता तो उतरला आणि त्याने मशाली पेटवल्या आश्रमात जाता क्षणी. मग प्रत्येक कुट्यांमध्ये जाऊन तो तिथल्या लोकांना बाहेर यायचं आवाहन करू लागला. तो आला कैकेसीच्या कुटीपाशी आणि त्यानं त्या मशालीमध्ये बघितलं त्या सर्वांना आणि त्याला हे जाणवलं की ही तर आपली बहीण आहे. मग तो त्या क्षणी थांबला आणि कारण ते तिचे ते दरोडेखोर दुसरे तिसरे नसून कैकेयीचे बंधू आणि कैकेयीचे वडील, जे की लंकेमध्ये झालेल्या पराभवानंतर भटकंती करत राहिले या ठिकाणाहून त्या ठिकाणात, त्या ठिकाणाहून त्या ठिकाणात, कारण त्यांच्याकडे राहायचं कोणती सोय नव्हती. आणि मग त्यावेळेस कैकेयीलाही एवढ्या दिवस ती जी रावणाची आई होती, जी कधीही कोणत्या गोष्टीबद्दल तक्रार करत नव्हती, सगळ्या गोष्टी शांतपणे आपलं काम करायची, मुलांचा सांभाळ करायची चांगल्या प्रकारे, तिलाही पाझर फुटलं, ती रडू लागली. मग रावणाला काहीच कळना की हे सर्व काय चाललंय, हे लोक तर आपल्याला लुटायला आली होती. आणि तो रावण तो लहान होता आणि त्याला असं वाटलं की हे काय चाललंय सर्व. पण त्यानंतर हळूहळू सगळं तुफानही कमी झालं. त्यानंतर कैकेयीचे वडील हेही पुढे आले. कैकेसी त्यांना घट्ट मिठी मारून रडली आणि त्यानंतर तिनं कशा प्रकारे विश्रवा ऋषींनी त्यांच्यावर इतक्या वर्ष अन्याय अत्याचार केले, त्याबरोबरच तिची जी लहान बहीण होती ती कुमारावस्थेत असतानाही तिच्यासोबत जोर जबरदस्ती करून तिच्यापासून पुत्र प्राप्त केले. या सगळ्या गोष्टी बोलायला तिला एवढ्या दिवस कोणच नव्हतं. आज जेव्हा तिच्याकडे तिचे वडील आणि तिचे बंधू तिच्या समोर होते तेव्हा तिने या सगळ्या गोष्टी त्यांना मनमोकळेपणाने सांगितल्या. आणि यानंतर रावणाला वाटलं आपली आई आपल्या वडिलांबद्दल असं कसं बोलू शकते. मग त्यालाही या गोष्टी, मन हे बालमन होतं, त्यानं नेहमी हेच स्वप्न बघितलेलं की इंद्राच्या सैन्यामध्ये जाऊन मीही एक मोठा योद्धा होणार, मीही राक्षसांविरुद्ध असुरांविरुद्ध लढणार आणि मी देवांना जिंकून देणार. आणि पण हे अचानक सगळं पालटलं होतं. त्याला कळलं की आपले आजोबा हे राक्षस कुळातले आहेत, आपले वडील हे ऋषी आहेत आणि आपली आईही राक्षस कुळातली आहे. मग आता आपण देव राहणार नाही किंवा आपण देव कुळातलं राहणार नाही याबद्दल त्याला मनात भीती निर्माण झाली. त्याला काही सुचलं नाही, तो जंगलात तडक निघून गेला. मग यानंतर कैकेसीचे जे वडील होते त्यांनी विश्रवा ऋषींना चांगलं ठाम बजावलं की इथून पुढं त्यांनी कधीही कोणाला त्रास देऊ नये असं वगैरे. ते अक्षरशः त्यांना मारायला चालले होते, बट त्यावेळेस कैकेसीमध्ये आली आणि शेवटी म्हटली काही झालं तरी ते माझे पती आहेत, त्यामुळे प्लीज तुम्ही हा अपराध होऊन देऊ नका, आपण या ठिकाणाहून जाऊया. मग त्या ठिकाणी कैकेसी, तिच्या त्या दोन बहिणी, त्यांचीही मुलं, कैकेसीची मुलं म्हणजे जे रावणाची भावंड होती, ते सगळे मिळून त्या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी गेले. म्हणजे त्या ठिकाणावरून एकसाथ सगळेजण आपल्या त्या आजोबांबरोबर आणि त्यांच्या बंधूंसोबत ते गेले. पण रावण कुठे आहे हे कोणालाच माहीत नव्हतं, कारण तो जंगलामध्ये आधीच पुढे गेलेला होता.
मग कितीही झालं तर आईचं काळीज कैकेसी म्हटली तिच्या मोठ्या मुलाला की जा रावणाला बघून ये. तर तो म्हटला ठीक आहे. मग त्यानंतर तिचे बंधू हे काही तिच्या मुलांना स्वीकारायला तयार नव्हते, कारण ते म्हणत होते कितीही झालं तरी ह्यांचं रक्त हे देवकुळातलं आहे आणि आम्ही ह्यांना कशा प्रकारे स्वीकारू शकतो, कारण आपण राक्षस कुळातले आहे. काही गॅरंटी आहे की ही मुलं आपल्या कुळाकडून लढतील, कारण इतके दिवस त्यांना जे ज्ञान मिळाले ते ऋषींकडून म्हणजे देवकुळाकडून मिळाले आणि त्यांना जे ज्ञान दिलंय त्यामध्ये असुरांना नेहमी नकारात्मकच सांगितलं गेलं आहे. त्यामुळं आपण तुझ्या मुलांना याच ठिकाणी सोडून जाऊयात. पण कैकेसी कितीही झालं तरी आई शेवटी ती म्हटली नाही, मी माझ्या मुलांना घेऊन जाणार. मग तिने मोठ्या मुलाला सांगितलं, मोठा मुलगा जंगलामध्ये रावणाच्या तलाशीमध्ये गेला आणि मग तिथे गेल्यावर त्याला दिसलं की रावण एका झाडाखाली पडला आहे, त्याच्या मांडीला भरपूर दुखापत झाली आहे आणि अशा परिस्थितीमध्येही तो अगदी जिवंत आहे आणि त्याला अशा परिस्थितीत तो धीर धरून आहे. मग त्या मोठ्या बंधूने त्याला उठवलं, त्याला पाणी दिलं आणि त्याला म्हटलं की असं का केलंस तू, तू मला सोडून का आलास, तू आईला सोडून का आलास. त्याची समजूत घातली, त्याच्या जखमेवरती पालापाचोळा लावला आणि त्याला तो आपल्या आईकडे, आजोबांकडे आणि त्याच्या दोन मामांकडे तसेच त्याच्या मावशांकडे सर्वांकडे घेऊन गेला. आणि यानंतर असंच रावणाचा प्रवास जो चालू झाला, मग त्यामध्ये कशा पद्धतीने त्यांनी राक्षस असूनही राक्षस कुळाची म्हणजे असुरांची परिस्थिती ही खूप भयंकर होती की त्या ठिकाणी असं म्हणायचे की प्राणीही जायला घाबरायचे. मग एका राक्षसानं आदर्श राज्य किंवा कशा प्रकारे आपल्या बुद्धिमत्तेचा, चातुर्याचा वापर करून राक्षसांना, असुरांना नरक मधल्या जिंदगीमधून किंवा जीवनातून त्यांना कशा प्रकारे उभारून आणलं ह्याची ही कथा या रावण राजा राक्षसांचा या पुस्तकातून आपल्याला बघायला मिळते. मी काही गोष्टी नमूद करू इच्छिते, जसं की रावण हा लंकेचा राजा होता. रावण पराक्रमी, विद्वान, वेदपंडित आणि कट्टर शिवभक्त होता. रावणानं नुसतं राज्यच केलं नाही तर त्याबरोबरच तो लेखकही होता. जसं की त्यानं रावण संहिता, कुमारतंत्र, सामवेदातील ऋचा, शिवतांडव स्तोत्र, वीणा, बुद्धिबळ यांचीही निर्मिती केली. रावण हा असामंत भेदणारी महत्वाकांक्षा, प्रबळ इच्छाशक्ती, दृढ आत्मविश्वास, धैर्य, सामर्थ्य इत्यादी गुणांनी संपन्न होता. त्यानं स्वतःच्या बुद्धीवर साम्राज्य उभं केलं होतं. रावण हा राक्षसांचा राजा आणि लंका या किल्ल्यावरील बेटाचा राजा असंही त्याची एक ओळख आहे. तर रावणाने आपल्या बुद्धिचातुर्यावरती आपल्या लंकेला कसं परत मिळवलं, कुबेराच्या तावडीतून कसं सोडवलं, याचा पूर्ण जी कथा आहे ही या पुस्तकामध्ये आपल्याला सांगितली गेली आहे. आणि जो इतक्या दिवस प्रत्येकाच्या मनामध्ये जो रावण आहे की तो फक्त क्रूर होता, कपटी होता आणि त्याची जी नकारात्मक दृष्टिकोन त्याच्याबद्दलचा आपल्यामध्ये कुठे ना कुठे रुजला गेला आहे, यात म्हणजे की पुस्तक असेल किंवा TV मालिका यांमधून, तर तर तो एका त्या पुस्तकाच्या मागच्या ह्याच्यामध्ये तो म्हणतो की माझ्या आयुष्यात घडलेल्या घटना, आलेली अनपेक्षित वादळं, त्यानंतरही विचारांच्या झालेल्या चिंध्या जपत स्वतःच्या हिमतीवर लंकाधिपती झालो. इतर राजांसारखा मीही एकट्यानं सुख उपभोगलं नाही. माझी जनताही सोन्याच्या घरात राहत होती. हजारो वर्षापासून अनुरक्तित असलेल्या माझ्या वैयक्तिक आयुष्याचा, माझ्या अंगभूत व्यक्तिमत्वाचा धांडोळा घेतला का कधी? माझं आयुष्य रोमहर्षक प्रसंगांनी आणि चित्तथरारक कर्तृत्वानं भरलेलं आहे. स्वतःच्या बळावर सर्व देवांना मी पराभूत केलं. मला न जाणता माझी प्रतिमा जाळणाऱ्या लोकांची अज्ञानाची मला कीव येते. सीतेचं अपहरण केल्याचा मला दोष देता, पण मी तिची विटंबना केली नाही हे का विसरता? त्यामुळं कादंबरी वाचा, ठरवा मी खरोखरच खलनायक होतो की स्वसामर्थ्यावर उभा राहिलेला महानायक रावण राजा राक्षसांचा. असं ह्या पुस्तकाच्या पाठीमागे शरद तांदळे जे आपले लेखक आहेत त्या पुस्तकांचे, त्यांनी थोड्या परिच्छेदामध्ये सांगितलं आहे. मला शरद तांदळेंबद्दलही सांगू वाटतं की एकदा ते विमानानं प्रवास करत होते. ते कोणत्या त्यांच्या दुसऱ्या पुस्तकाच्या अवॉर्ड सेरेमनीमध्ये चालले होते. त्यावेळेस विमानात बसले असताना त्यांना अचानक आठवलं की विमानाचा उल्लेख हा आपल्या पुराणामध्ये आहे किंवा विमान कोणाकडे होतं तर रावणाकडे होतं. मग त्यानंतर त्यांना कुठेतरी रावणाबद्दल लेखन करावंसं वाटलं आणि त्यांना रावणाबद्दल अजून जाणून घ्यावंसं वाटलं. त्यातून त्यांनी जे काही ज्ञान घेतलं आणि त्या सगळ्या ज्ञानांचं एकत्रीकरण आपल्याला ह्या पुस्तकामध्ये बघायला मिळतं. कारण कोणताही माणूस जो असतो तो जन्मजात वाईट वृत्तीने जन्माला येत नाही, तर कोणत्या ना कोणत्या परिस्थितीमुळे तो वाईट बनत जातो. ह्याचं एक उदाहरण हे पुस्तक आहे असं मला वाटतं. म्हणजे रावण वाईट होता असं नाही, रावण खूप पराक्रमी शूर योद्धा होता, तसाच तो क्रिएटर होता, तो कवी होता, तो लेखक होता, तो शंकराचा सर्वात मोठा भक्त होता. फक्त त्याची जी दिशा आहे ती कुठंतरी चुकली. त्यानं ज्या प्रकारे आपलं राज्य परत घेतलं किंवा ज्या प्रकारे अनेक युद्ध जिंकली, अनेकांचा पराभव केला, यामध्ये तो थोर योद्धा म्हणूनच गाजला गेला. परंतु कुठेतरी नैतिक मूल्यांची कमतरता मला त्या व्यक्तिमत्वामध्ये किंवा मलाच नाही तर आपल्याला त्या रावणाच्या व्यक्तित्वामध्ये आपल्याला कुठे ना कुठे जाणून आली. आणि त्यामुळेच हे जे आपल्याला माहीत असलेला जो रावण आहे तो नकारात्मक दृष्टिकोन आपला झाला. पण खऱ्या अर्थानं रावणाची, जसं की एका नाण्याला दोन बाजू असतात, त्याप्रमाणे रावणाची जर तुम्हाला खऱ्या अर्थाने व्यक्तित्व जाणून घ्यायचं असेल तर मी सर्व श्रोत्यांना हेच आवाहन करीन की तुम्हाला त्यासाठी हे पुस्तक रावण राजा राक्षसांचा हे निश्चितपणानं वाचलं पाहिजे.
कारण या पुस्तकातून तुम्हाला काहीतरी नवीन दृष्टिकोन जाणवून येईल किंवा काहीतरी नवीन दृष्टिकोनातून लिहिलेलं हे पुस्तक आहे, ज्यामध्ये रावणाची दुसरं व्यक्तित्व, दुसरं अंग आपल्याला कुठे ना कुठे जाणवून येतं. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा देते. आणि आजचं हे जे पुस्तकाचं समीक्षण होतं रावण राजा राक्षसांचा, याचं मी या ठिकाणीच समाप्त करते. धन्यवाद.